नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती. महाविकास आघाडीच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या प्रचारार्थ सभेत कॉम्रेड शैलेंद्र कांबळे यांचे जोरदार भाषण. पाहुयात ते काय म्हणाले.
आपल्याला प्रयत्न भरपूर करायचे आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काम करायचे आहे. मी जेव्हा आमच्या उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर भैयाचा जेव्हा तिकडे प्रचार करतोय, काही लोकांना, कारण एका मतदारसंघामध्ये शिवसेनेचे दोन दोन उमेदवार आहेत, हे लक्षात ठेवा, फसगत होऊ शकते. तर त्यासाठी आम्ही अगोदरच सांगितलं की बाबा अशी फसगत होता कामा नये. तर त्याच्या चिन्हाच्या बाबतीमध्ये आणि सगळ्या आणि आपल्या इकडे हाताचं चिन्ह आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच आपल्या या मतदारसंघामध्ये कुठलीही अपेक्षा न करता, कुठलेही मनमुटाव न करता, कुठल्याही प्रकारचं गिलेशिकवे मनात न ठेवता आपण भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र modi, अमित शहा आणि अदानीचा पराभव करण्यासाठी आपण सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे. जसं आता इथे आपल्या आप आदमी पार्टीचे नेते या ठिकाणी म्हणाले, वर्षा या ठिकाणी जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये एअरपोर्ट आणि पेरीपेरीची सगळी जागा येते. 1 ते 1.5 लाख झोपड्या या ठिकाणी आणि अदानीला एअरपोर्ट विक्री केलेला आहे. तर अशा पद्धतीने या सगळ्या झोपड्यांचं संरक्षण, त्याचं पुनर्वसन आणि त्याचं या ठिकाणी पुनर्वसन करण्यासाठी जो लढा आम्ही अगोदर गेल्या 2014 पासून आपण या ठिकाणी करतोय, तर अशाच पद्धतीची लढाई येणाऱ्या दिवसात वर्षाताईच्या नेतृत्वाखाली आपल्या या भागामध्ये आपण येणाऱ्या दिवसात सुरू करू. परंतु या निवडणुकीमध्ये पूर्णपणे एक उमेदवार इकडे आलेले आहेत आणि ते उमेदवार जर त्यांची आठवण झाली तर खैरलांजी, हे लक्षात ठेवा, खैरलांजी, त्यांनी खैरलांजी आणि रमाबाई हत्याकांडाची केस ज्यांनी हे केलेली आहे, लढलेली आहे, त्यांनी कोणाच्या विरोधात काम केलेलं आहे, तर हे देखील लक्षामध्ये ठेवून आपण कामाला लागावं. आणि वर्षाताईंना महाविकास आघाडीच्या वतीने महाविकास आघाडीमधले सगळे घटक पक्ष हे पूर्ण ताकदीनिशी वर्षाताईंच्या पाठीमागे उभे राहतील आणि वर्षाताईंना या निवडणुकीमध्ये भारी मताने निवडून देतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी कामाला लागावं एवढेच दोन शब्द व्यक्त करून माझे दोन शब्द समाप्त करतो. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल सलाम. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.